विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपणा सर्वांना माहिती आहे तलाठी भरती दोन हजार तेवीस खूप मोठ्या जागा होत्या. ही भरती प्रक्रिया वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत राहिलेली आहे आणि आता महसूल व वन विभागाने या भरती प्रक्रियेबाबत एक परिपत्रक जारी केलेलं आहे. अर्थात हे परिपत्रक जे आहे ते निवड यादी व प्रतीक्षा यादी यांची जी कालमर्यादा आहे ती आणखी सहा महिन्यांनी वाढवलेली आहे. नेमकी अपडेट काय आहे आणि ही कालमर्यादा का वाढवली आणि ही कालमर्यादा वाढवल्यामुळे नेमका याचा लाभ किंवा फायदा कोणाला होणार आहे या दृष्टीने आपण पुढची तीन ते चार मिनिटे चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, महसूल आणि वन विभाग यांचे हे परिपत्रक आहे. दहा मार्च दोन हजार पंचवीसच हे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये तलाठी भरती दोन हजार तेवीस बाबत हा विषय आहे. याच्यामध्ये आता सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांनी या ठिकाणी काय सांगितलंय बघा. त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की तलाठी भरतीची जी परीक्षा आहे ती चार हजार सातशे त्र्याण्णव पदांसाठी भरती प्रक्रिया सतरा आठ दोन हजार तेवीस पासून ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये टी सी एस या कंपनीने ही परीक्षा घेतलेली आहे. आणि अकरा मार्च दोन हजार चोवीस ला काय झालं होतं तर सर्व छत्तीस जिल्ह्यातील जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच निवड याद्या व प्रतीक्षा याद्या दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजीच प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता नियमाप्रमाणे काय होतं माहिती का, चौदा तीन दोन हजार चोवीस ला जर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी डिक्लेअर केलेली आहे, म्हणजे आता जवळजवळ एक वर्ष झाले या प्रक्रियेला, तर एक वर्षामध्ये याचा कालावधी संपून जातो. म्हणजे एक वर्षामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना तुम्हाला पोस्टिंग द्यावी लागते किंवा वेटिंग लिस्टमध्ये जे मुलं आहेत त्यांना तुम्हाला रुजू करून घ्यावं लागतं. त्यामुळे हा कालावधी अर्थात चौदा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. आता पुढे यांनी काय म्हटले बघा, याच्यामध्ये पुढे यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी निवड यादी आहे या निवड यादीचा जो काल कालखंड आहे हा कालखंड किंवा ही मर्यादा तेरा तीन दोन हजार पंचवीस अखेर संपुष्टात येत आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं, मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं. तथापि सदर निवड यादीनुसार पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत पुढील कारणामुळे विलंब झाला असल्याचे दिसून येते. आता एक वर्षाचा कालखंड पूर्ण होत आला तरी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना पोस्टिंग देताना अजूनही अडचण, म्हणजे पोस्टिंग दिलेली नाहीये, त्याच्या पाठीमागे वेगवेगळी कारणं आहेत. मग त्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या मुलांचंही पुढे नुकसान होऊ शकतं. म्हणून मग त्यांनी काय सांगितलं की आता पुढे बघा काय म्हणतात ते बघा, का बरं विलंब झालाय तर तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस बाबत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात न्यायाधिकरणामध्ये प्रकरण गेलं होतं आणि त्यांनी सव्वीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत स्थगिती दिलेली होती या प्रक्रियेला. त्यानंतर सदर पदभरतीच्या कालावधीत सार्वत्रिक लोकसभा निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसच्या व विधानसभा निवडणुका देखील झाल्या. याच्या आचारसंहितेमुळे सुद्धा पात्र उमेदवारांना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नियुक्ती देण्यात आलेली नाही. बरोबर, या कारणामुळे काय झालं बघा पुढे, यामुळे निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत निवड सूची व प्रतीक्षा प्रतीक्षा सूचीचा कालावधी सहा महिने इतका म्हणजेच तेरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत वाढविण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच तेरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादीचा कालावधी वाढवलेला आहे. त्यामुळे आता पुढे काय होईल बघा, त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की सदरच्या कालावधीपर्यंत तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबतची सर्व कार्यवाही नियमानुसार पूर्ण करण्यात यावी, तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनाला सादर करण्यात यावा. आता तेरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांना अजूनही नियुक्ती मिळालेली नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना किंवा पास झालेल्या मुलांना नियुक्ती देण्यात येईल आणि नियुक्ती दिल्यानंतरही आतापर्यंत जे मुलं हजर होऊ शकलेले नाहीत त्यांच्या जागेवरती वेटिंग लिस्ट वाल्यांना मुलांना संधी देण्यात येईल असं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यामुळे ही एक महत्वाची अपडेट होती आजची की निवड यादी आणि प्रतीक्षा यादीचा कालावधी तेरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर ही एक महत्वपूर्ण अपडेट विद्यार्थी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ. जे मुलं सरळ सेवा परीक्षेची तयारी करताय अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक T C S I B P S pattern वरती बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला तुम्ही संपर्क करू शकतात आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.